नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मध्य प्रदेश राज्यातील इंदोर या ठिकाणी भारतीय कृषी अनुसंधान परिषद राष्ट्रीय सोयाबीन अनुसंधान संस्था या ठिकाणी सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सोयाबीन हितधारक कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी भारत सरकारचे कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान, महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, भारतीय कृषी अनुसंधान परिषद महासंचालक डॉक्टर एम एल जाट, पीक विज्ञानचे सहसंचालक डॉक्टर डी के यादव, कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांची उपस्थिती होती. या कार्यशाळेमध्ये केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्यासमोर कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी विद्यापीठाच्या योगदानाचे सादरीकरण केले. परभणी विद्यापीठ हे एकोणीसशे पंच्याहत्तरपासून सोयाबीन संशोधनामध्ये सक्रिय असून आजपर्यंत विद्यापीठाने एकूण चौदा वाण विकसित केले आहेत. यामध्ये एम ए यू एस सहाशे बारा, एम ए यू एस सातशे पंचवीस आणि एम ए यू एस सातशे एकतीस हे अलीकडे विकसित केलेलं रोगप्रतिरोधक आणि ताण सहनशील वाण शेतकऱ्यांमध्ये विशेषतः लोकप्रिय ठरत आहे. मराठवाड्यातील अनेक शेतकरी विद्यापीठाने विकसित केलेल्या वाणांचा आणि तंत्रज्ञानाचा वापर करून प्रति एकर दहा ते पंधरा क्विंटलपर्यंतचं उत्पादन यशस्वीरित्या घेत आहेत. विद्यापीठ शेतकरी देवो भव या भावनेतून आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्याने कार्य करत आहे. विद्यापीठ सध्या बीज उत्पादनातही भरघोस यश मिळवत असून काढणी तंत्रज्ञानामध्ये लघु ट्रॅक्टर, रिपर यंत्र आदी उपकरणांचा वापर करून नवे तंत्रज्ञान विकसित केले आहे. याशिवाय विद्यापीठाने शिफारस केलेली रुंदसरी वरंबा पद्धत शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरत आहे, असंही डॉक्टर इंद्रमणी यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमादरम्यान केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह यांनी अधिक पाणी किंवा ताण सहन करणाऱ्या सोयाबीन हे उत्पादनातील एक मोठं आव्हान आहे, यावर उपाययोजना करण्याचं आवाहन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांना केलं. त्यावेळी डॉक्टर इंद्रमणी यांनी एम ए यू एस सातशे पंचवीस आणि एम ए यू एस सातशे एकतीस वाणांचा वापर आणि विद्यापीठाने शिफारस केलेल्या लागवड पद्धतीचे अवलंब केल्यास हे आव्हान कमी करता येतं असं स्पष्ट केलं. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी विद्यापीठाशी अधिकाधिक संपर्कात राहणं गरजेचं असल्याचंही त्यांनी नमूद केलं.
केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी मध्य प्रदेशचे कृषीमंत्री यांच्यासह विद्यापीठाला आणि मराठवाड्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतीला भेट देण्याची इच्छा व्यक्त केली. यावर कुलगुरूंनी त्यांचे स्वागत करत त्यांना भेटीचं आमंत्रण दिलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.